नमस्कार अनुताई, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. श्री स्वामी समर्थ.
तांब्या माहिती माहिती
कुठं आता लांब जाईल मग मी तिकडे सुद्धा आसपास काही.
हो हो, झालं जेवण झालंय. तुमचं झालं का?
तिकडे एखाद्या जाऊन तिकडे असं.
हो, झोपला मल्हार पण झोपला. स्वागत आहे सगळ्यांचंच.
ती बाई देत नाही मस्त तिकडे बाबा.
हो, आता येईल, आता येईल आनंददादा. स्वागत आहे आनंददादा. झालं का जेवण तुमचं? आनंददादा, कुठून आहात हो तुम्ही? तुमचा जिल्हा, तालुका कोणता आहे? हरिओम हरिओम अनुताई, धन्यवाद. अनुताई, काय बनवलं होतं जेवायला?
दुखाबाईचं पोरगं तर जेवतोय या दुखाबाई आणि ती बाई ती आवाज.
आज तेवढं कुणीच नाही आलं लाईव्हला. आनंददादा, झालं का जेवण तुमचं? अनुताई, काय बनवलं होतं का जेवायला? स्वागत आहे अनुताई. झोपले का अनुताई तुमचे?
जिल्हा सातारा, तालुका कराड. बर बर, लांबून आहात मग आनंद दादा तुम्ही. काय काय असं आनंद दादा तुमच्या शेतामध्ये? धन्यवाद आनंद दादा, तितक्या लांबून तुमच्या कमेंट पण असतात बरं का व्हिडिओ खाली. धन्यवाद. हो का, शेजारचे म्हाळ होते. हो अनुताई, आता म्हाळ चालू झाले बघा. आमच्या इकडे पण येतात आमच्या उद्या. अरुण दादा नमस्कार. अरुण दादा. बर बर अनुताई.
एक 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 घ्यावं लागते.
अरुण दादा नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा.
पिशवीत राहू दे की मग तसेच कपाटात फोन घ्यायला या.
बर बर आनंद दादा, झेंडूची फुले आली आहेत, ऊस आहे, भुईमुग आहे, सर्व कडधान्य आमच्याकडे आहेत. बर बर बर, धन्यवाद धन्यवाद.